साधू साधू. वंदन करत आहे येरेकर परिवार. साधू साधू साधू.
ये ना मग
साधू. भंतींना वरदान करतायत येरेकर परिवार. साधू साधू साधू. सुखी. साधू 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 साधू. या ठिकाणी माधुजी यांचा सन्मान आम्ही या ठिकाणी करत आहोत.
कार्यकारी अभियंता माननीय येरेकर सर, येरेकर मॅडम यांचा या भीमटेकडीसाठी एकदम सिंहाचा वाटा आहे. आपण ज्या रोडनं आलात लेणी परिसरातील
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या येरेकर परिवारासाठी.
तो रोड सरांनी लवकरात लवकर करून दिलेला आहे, त्यामुळे आपण आज फोर व्हीलर जाते.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या जोरदार. धन्यवाद. प्रियजनो, या ठिकाणी मी तर आपण त्या धम्मदानावरही धम्मपरिषद घेत असतो. गेल्या सव्वीस वर्षापासून तुम्ही मला दान देता आणि म्हणून मी थोडंसं यावर्षी ज्यांनी धम्मदान दिलं त्यांचं नाव आपण या ठिकाणी जाहीर करत आहोत.
गव्हाची गोणी. हो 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 सलीमन दोघं घेऊन या स्टेज जवळ.
साधू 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 साधू.
लवकर घेऊन या साहेबांना.
कामना नांदेड धम्म परिषद घेत आहोत, ती पाच दिवसाची घेत आहोत. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. सर्वांना दिसतो का मी? जागतिक धम्म धम्म परिषद आपण घेतोय. येत्या काळामध्ये दोन हजार सव्वीस मध्ये मार्च पासून धम्म परिषदची तयारी चालू होणार आहे. त्यामुळे सर्वांनी शांतता बाळगा. दोन दोन मिनिटं मला वेळ द्या फक्त. या ठिकाणी दाभाडे परिवाराने सुद्धा डॉक्टर बी आर आंबेडकर शंभर बेड असू आजीवनं सुखं बलंती. साधू साधू साधू. सुखी. चल चल सुखी. सन्मान कर या.
पाठीमाग सारखा.
रगडे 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 परिवार, रोडगे परिवार आणि त्यांचा महिला मंडळ या, त्यांच्याकडून सुद्धा दोनशे रुपयाचं धम्मदान, त्यांना सुद्धा धन्यवाद. साधू.
त्यांचं प्रवचन ऐकण्याची सुवर्ण संधी प्राप्त होणार आहे आणि आपण निश्चितपणे त्या संधीचा फायदा घेणार आहोत आणि घेतला पाहिजे असं आव्हान मी आपणास या ठिकाणी करीत आहे.
या ठिकाणी आमचे आदरणीय पूज्य भिक्खू खेमधम्मोजी हे लहानपणापासूनच आम्ही त्यांना पाहत आहोत. माझ्या मुलाच्या मुलीच्या प्रथम वाढदिवसापासून त्यांची उपस्थिती आमच्या कौटुंबिक स्तरावर झालेली आहे आणि आमच्या गावाकडलेच मुळातले मुळाव्याचे असल्याकारणाने गावाजवळ आहे, नांदेडचे मूळचे आम्ही असल्यामुळे त्यांचा त्या ठिकाणी प्रचंड असा वावर धम्मकार्यासाठी असतो आणि त्यांचं आज जे काही वय आहे ते पाहून आणि त्यांची धम्म देशना ऐकून आम्ही फार प्रभावित होतो की एवढ्या या वयात सुद्धा त्यांची धम्म कार्य करण्याची क्षमता आणि धम्म ज्ञान देण्याची आणि काही शब्द उच्चारण्याची पद्धत अतिशय सुबक अशी आहे. त्यांच्या आवाजावरून त्यांचं वय खरं पाहिलं तर ओळखू येत नाही, परंतु शरीराकडे पाहिलं तर थोडेसे आता कुठे थोडेसे वाटतात, परंतु ते तरुण आहेत मनाने. आणि हे सगळ्याचं जे काही परिणाम आहे, हा परिपाक आहे, हा धम्मकार्याचा आहे. त्यामुळे त्यांचा आदर्श घेऊन त्यांच्या वयाकडे पाहून आपण सुद्धा धम्मकार्य सातत्यानं करावं आणि आपलं शरीर ताजं तवानं ठेवावं आणि जेवढं पुण्यकार्य आपल्याला करता येईल तेवढं करत करत राहावं, आपली पारमिता वाढवावी. हाच या ठिकाणी मी सगळ्यांना आपल्या उपासक उपासकांना संदेश देईल.
आपल्या सगळ्यांना माहीत असेल. आणि त्यावेळेस माताजी तिथे आल्या होत्या. तिथं आम्ही एक कार्यक्रम घेतला होता. बाबासाहेबांना जेवू घालणाऱ्या आजींचा सन्मान माताजींच्या हस्ते केला होता. आणि त्या झालेल्या ओळखीने नंतर आमच्या उच्चभ्रू समजले जाणारी एक सोसायटी आहे प्राधिकरण आकुर्डीमध्ये, तेथील शंभर लोकांना आपल्या औरंगाबादला भेट द्यायची होती. त्यांची राहायची सोय कुठे करायची म्हणून मी माताजींना फोन केला आणि सांगितलं की माताजी, मी शंभर लोकांना घेऊन आपल्याकडे राहायला येते, सोय होईल का? मला काहीच माहीत नव्हतं की माताजींची ही भीमटेकडी कशी आहे, तिथं राहू शकतो की नाही, एवढी लोकं येत राहू शकतात की नाही, सोय होईल की नाही, जेवणाची सोय होईल की नाही, मला काहीच कल्पना नव्हती, कारण मी कधी आलेली नव्हते. आणि मग मी त्या शंभर लोकांना हा हर्सुल जेलच्या गेटवर आम्ही उभे राहिलो आणि माताजींना फोन केला. माताजींनी सकाळी मला सांगितलं होतं की तुम्ही संध्याकाळी या, सकाळी येऊ नका. त्याचं कारण मला त्यांनी जवळजवळ आठ दहा वर्षांनी सांगितलं की सकाळपेक्षा संध्याकाळी त्यांनी मला का बोलावले, कारण त्यांना माहीत होतं की इथं आल्यानंतर आलेल्या उपासकांना त्या जशा आता भोजनदान करतात त्याचप्रमाणे भोजनदान त्या केलंच पाहिजे. आणि त्यांच्याकडे मला असं वाटतं त्यावेळेस काहीच नव्हतं. दिवसभर त्यांनी कुठून तरी दान गोळा केलं आणि संध्याकाळी सगळ्या शंभर लोकांची भोजनाची व्यवस्था त्यांनी त्यावेळेस केली होती. परंतु कशी केली हे त्यावेळेस मला माहीत नव्हतं.
आणि नंतर इथं आम्ही आलो तर आम्ही दोन बस घेऊन आलो होतो. शंभर लोक होतो, पन्नास सीटरच्या दोन बस. आणि इथं एक वळण असं होतं, दगड होते सगळे, खडक होता. आणि आम्ही कसं यायचं तर माताजींनी कोणाला तरी घ्यायला पाठवलं होतं हर्सुल जेलच्या गेटवर. तिथून आम्ही आलो आणि नंतर ही गाडी थोडीशी अशी हलली, गाडी पडते की काय, पलटी होती की काय असं वाटत होतं. तेवढ्यात गाडी पुढे गेली आणि नंतर आम्ही ह्या भीमटेकडीला येऊन थांबलो. मला असं वाटतं हा विहार, माताजींचं ही कुटी आणि मागचं एक बांधकाम, अशा तीन गोष्टी मी त्यावेळेस पाहिल्या. नंतर सकाळी जेव्हा उठलो आणि मग हा परिसर रात्रीचं काहीच समजलं नाही. सगळे जे होते बंगल्यात राहणारी मंडळी होती, परंतु विहारात राहायचं म्हणून अतिशय आनंदाने राहिली. अतिशय गैरसोय होत होती, पण कोणी कंप्लेंट केली नाही. आणि जे काही दिलं, खरं तर आमच्याकडे भात जास्त खातात, परंतु भात नव्हता त्या दिवशी. माताजींनी काहीतरी गव्हाच्या चपात्या वगैरे केलेल्या आणि काहीतरी डाळ वगैरे बनवलेली, सगळ्यांनी आनंदाने खाल्ली. दुसऱ्या दिवशी मात्र सगळा परिसर बघितला. म्हटलं माताजी तुम्ही इकडे एकट्या कशा राहता? तर ते म्हणे मी अनेक वर्ष इथं राहत आले. पण त्यावेळेसची जी परिस्थिती बघितली आणि त्यांचं त्यावेळेसचं वय आणि जेव्हापासून त्यांनी राहायला सुरुवात केली त्यावेळेस इथं राहणं म्हणजे अतिशय कठीण काम होतं असं मला जाणवलं. आणि मग मी म्हटलं की माताजी पाण्याची सोय, ते म्हणे टँकर आणतो आणि टँकरद्वारे असणारं पाणी ह्या सगळ्या लोकांसाठी वापरतो. मी म्हटलं एखादी बोरवेल घ्या, आत्ताही घेतली की नाही मला माहीत नाही, परंतु मध्ये आम्ही काहीतरी म्हटलं होतं माताजींना की पाण्याची आधी सोय केली तरच इथलं नंदनवन होईल, पाणी नसेल तर काही होणार नाही. आणि म्हणून मी त्या महिलांना सांगितलं की आपण इथं काहीतरी दान केलं पाहिजे. आणि त्यांनी खरोखरी उत्स्फूर्तपणे त्या सगळ्या मंडळींनी शंभरच्या शंभर लोकांनी काहीतरी दान चांगल्या पद्धतीने करून मग आम्ही गेलो होतो. आणि तिथून जो ऋणानुबंध इथं हा जुळला तर मला असं वाटतं आजपर्यंत मला वाटतं सगळ्या धम्मपरिषदांना एक तर उद्घाटन बनून तरी आले किंवा मी प्रमुख पाहुणे म्हणून तरी आले, परंतु माताजी काही अजून घरच्यासारखं मला समजत नाही, त्यामुळे पाहुणे म्हणून ठेवतात मला.